ही घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावातील नांदणी मठातली. वनतारा व माधुरी महादेवी नेमकं काय प्रकरण आहे हे जरा थोडक्यात आज आपण समजून घ्यायचं आहे. वनतारा हे अंबानीचे खाजगी अभयारण्य सुरू करण्यासाठी गेले अनेक वर्षापासून सर्व प्रजातीचे प्राणी व पशुपक्षी गोळा करण्याचे कामकाज चालू होते. त्यांना प्रशिक्षित व माणसलेला हत्ती पाहिजे होता. तेव्हा त्यांनी शोधमोहीम चालू केली. शोधमोहीम पूर्ण भारत देशात चालू केली. त्यांना यश आलं. पहिला हत्ती मिळाला तो म्हणजे त्यांना केरळमध्ये मिळाला. पण केरळमध्ये त्यांना स्पष्ट शब्दात नाकारलं, कारण का तिथे भाजपचं सरकार नव्हतं, त्यामुळे तो त्यांना मिळू शकला नाही. मग ती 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 टीम थेट कोल्हापूरकडे रवाना झाली. मठात जाऊन माधुरीची पाहणी केली. मठातील वरिष्ठ विश्वस्तांना पैसे देऊन माधुरीची मागणी केली, पण ती मागणी मठाने स्पष्ट शब्दात नाकारली. पण फोटो व्हिडिओ पाहून अंबानी तिला काही करून वनतारात आणायचेच ठरवले होते आणि मग तिथून खरा खेळ चालू झाला. तेलंगणा वन विभागाची परवानगी न घेता माधुरी हत्तीन मोहरमच्या मिरवणुकीत दिलीच व तिचा छळ केला असे खोटे दावे करत मठाविरोधात पेटाने केस दाखल केली. ह्यात पड फटन फडणवीसांचे सरकार तटस्थ राहिलं, कारण अंबानी मागं पेटाच्या मदतीला आले व वनताराच्या वकिलांची फौज जी कोर्टात केस लढली व माधुरीचा ताबा मागितला तसा निकाल पण दिला गेला. पण त्याला जोरजोर विरोध करत मठाच्या बाजूने उभे राहत कोल्हापूरकर एकवटले, मोर्चे निघाले, निषेध केला व निकालाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिले गेले. तिथे पण वनताराच्या वकिलांनी दबाव आणला व निकाल आपल्या बाजूनेच लावून घेतला. धमकी वजा इशारा देत दोन आठवड्यांनी माधुरीच्या वनताराकडे हस्तांतर करण्याच्या नोटीस देखील पाठवल्या. नाईलाज झाला. मठाचा कोर्टेश मठाचा कोर्टाचा आदेश पाळावाच लागला व वनतारा टीम मठात येऊन धडकली तेव्हा लोकांनी विरोध करायला सुरुवात केली. पंचक्रोशीतील लोक जमा झाले, पण वनताराने आधीच तयारी करत पोलीस बंदोबस्त लावलाच होता. मिरवणुकीत काही लोकांनी भावनिक होत पोलिसांच्या आठ गाड्या फोडल्या. दगडफेकीत काही पोलिसांची डोकीही फुटली. मग चालू केला लाठीमार. लोकांना पांगवण्यात आले. सत्तर ऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले व मध्यरात्री पोलीस बंदोबस्तात बळजबरीने माधुरीला वनताराच्या गाडीत घालून तिला गुजरातकडे रवाना केले. तर नक्कीच सांगा ही घटना तुम्हाला कशी वाटली आणि त्याच्यावर चांगल्या कमेंट करून आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा मान राखूया आणि त्या हत्तीनीला परत आपल्या कोल्हापूरमध्ये आणायचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.